नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या कामाची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. तर मध्यंतरी गेल्या महिन्यामध्ये महिला व बाल विकास योजनेने ज्या लाभार्थी महिला होत्या यांच्या अर्जाची पडताळणी करण्यास सुरुवात केली होती आणि त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात चुकीच्या लोकांनी ह्या योजनेचा लाभ घेतला असं निष्पन्न झालं आहे. आणि विशेष बाब म्हणजे 14,000 पुरुषांनी महिला बनवून या योजनेचा लाभ घेतला आहे. तसेच योजनेमध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला, 65 वर्षापेक्षा वय जास्त असलेल्या महिला, ज्यांच्याकडे चार चाकी आहे, ज्या महिला नमो शेतकरीचे पण निधी घेत आहेत, सरकारी नोकरीमध्ये देखील असलेल्या महिला, अशा एकूण 26 लाख अपात्र महिला देखील या योजनेचा लाभ घेत होत आहे. त्यामुळे या योजनेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते आणि या 26 लाख महिलांना राज्य शासनाने अपात्र केले आहे. देखील जुलैच्या हप्त्यापोटी शासनाने 2,944 कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. शासनाच्या माहितीनुसार हा निधी पात्र लाभार्थ्याच्या खात्यावर येत्या 8 दिवसात जमा होणार आहे. त्यामुळे जे लाभार्थी महिला लाडक्या बहिणी पात्र आहेत त्यांना या 8 दिवसामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. धन्यवाद.